कापतो का?
हिमाचल तर एकदम वेल ट्रेन दिसतो मला, दुकान टाकायलाच लागेल.
अरे ते गोळे आहेत ना बाजारामध्ये 50ला 3, 40ला 3 असे विकतात त्यामधले गोळे.
मग किती महाग गोळ्या आहेत आणि इकडे आम्ही गेम करायला लावला आहे भाडलीच्या जंगलामध्ये, दापोली.
पूर्ण बाबू, ते पाणी प्यायला ना मग.
घे तो दे.
आइस अॅप्पल.
आई साहेब
Ice apple. नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक घरत तुमचे सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या YouTube channel Hardik Gharat Vlogsवरती. आणि तुम्ही बघू शकता की गरमी चालू झालेली आहे आणि गरमीच्या सुट्टी सुद्धा चालू झालेल्या आहेत. सो आपण तर ऑफिसवाले आहेत, आपल्याला सुट्टी मिळणार नाही, म्हणून आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी आपण आलेले आहेत इथे आपल्या मित्राच्या गावी म्हणजे हिमाचलच्या गावी दापोलीला. आणि दापोलीच्या लगतच आहे भाडली जंगल. सो त्या जंगलात आलेलो आहेत. हा, तर आता आपण त्या जंगलात आलेलो ताडगोळे खाण्यासाठी. सो let's go, तुम्हाला दाखवतो कसे आपण ताडगोळे पाडतो आणि कसे खाणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. तुम्हाला खायचे असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला पण मी इकडे एक दिवस घेऊन येईल जंगलामध्ये. इकडे वाघ पण निघतात का रे बाबू? हा नाही ना. तर मित्रांनो, हा जंगल असं काही ते टेन्शनवाला नाही माहित, वाघ वगैरे नाही निघत, बट तो सांगतो कोल्हे आणि डुक्कर इथे फिरत असतात. सो आपल्याबरोबर हिमाचल आहे तर आपल्याला काही टेन्शन नाही. चला, इकडे सुद्धा आपल्याला काहीतरी भेटलेलं आहे, ते आपण पाडू जंगलातले आणि खाऊ.
तू तिकडनं चढतो, मी इकडनं यायचं बघतो. त्यांना बोलव. शिनो तिकडे.
ते बघा तिकडे वरती हिमाचलचा नवीन बिझनेस, जंगल, जंगल में मंगल.
तू ब्लॉग बनव,
हे बघा.
तू टाकतो ना युट्यूबवर, बनव बनव,
हो
परफेक्ट एकदम
तर मित्रांनो,
मी शेअर करायला लावतो, मी तुला फॉलोअर आणून देतो, तू बनव व्हिडिओ.
हां ठीक आहे. हे बघा, आज आम्ही जाणार आहोत हे खायला. ह्याला आम्ही बोलतो ताडगोळे, तुम्ही काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. सो आम्ही आलेलो आहेत दापोलीच्या जंगलात. कुठे आहे हिमाचल आपण?
दापोलीच्या जंगलात भाडली.
भाडली, जिल्हा भाडली दापोली, त्याच्या जंगलात आलेले आहेत.
हा
आणि
अरे जंगलाचं नाव भाडली आहे.
भाडली, ओके, या जंगलाचं नाव भाडली आहे आणि गावाचं नाव दापोली आहे. आणि आम्ही आलेले आहे तिकडे दापोलीच्या जंगलात ताडगोळे पाडायला. सो आपल्याबरोबर हे आपले मित्रमंडळी आहेत.
कोयता कुठे आहे? हा
आणि हिमाचलने नवीन बिझनेस चालू केला तर तुम्ही बघितलाच असेल स्टार्टिंगला.
तर आपण जाऊया मध्ये, अजून आपल्याला पाडायचे आहेत आणि मग खाणार. हिमाचल सातपाटीच्या यात्रेत न्यायचं का? जर आम्हाला जास्त भेटल्या ताडगोळे तर आम्ही सातपाटीच्या यात्रेत दुकान टाकणार आहेत. तुम्ही सुद्धा या आणि आस्वाद घ्या. इकडे नाही मिळत, इकडे पण बारके बारकेच आहेत. चलो तर पाडू. मित्रांनो, इकडे आपल्याला भेटलेले आहेत बऱ्यापैकी चांगल्या. आणि आता याच्यावर हिमाचल चढणार आहे. हिमाचल कुठे रे गेला ह्यो?
हा
चढेल का रे?
हा
हा हे बघा, चालणार तो आता चढायला वरती. इकडून असं सरसर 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 वरती चढणार तो.
गोले भूस मला मग
तिकडे पण काहीतरी भेटलंय आपल्याला. तर हिमाचल इकडे चढायचा प्रयत्न करत आहे.
हे इथे चिनू तू
त्याला माहित नाही कसलं झाड आहे, पण गोळे आहेत.
जा
चढ
एकदम आरामशीर चढ. मी तिकडनं खेचू का आपण? हा
हळू, एकदम ट्रेन प्रोफेशनल आहेत हे सगळे, ट्रेंड प्रोफेशनल.
नाही.
एक मिनिट
कापून टाक ना.
बस इकडेच उभा राहा.
आणि हा तिकडे वरती चढला. आणि ही आहे हिमाचल, याला काय सांगतो तो वाशिंग,
हा वाशिंग, इंटरनॅशनल फादम फोक वाशिंग.
वाशिंग आहे ते आता वरती तिकडे <laughs> तिकडे अटकवतील आणि पाडतील. चलो, सेट झालेला आहे तो.
ना कुठलं आहे दाखवतो, मला दिसत नाही.
ती बघ ना वरती काळी काळी.
हे बस तू वरती वाशिंग, मी सांग. हे काढू का? हे कचरा काढ ना हा पायाजवळचा.
दिसत नाही. अरे ऊन येतो डोळ्यावर, थांब ना माझ्या. हा काय फिरली? हा मार, तशी मार. हे चूप, ओरडू नको. तशी नाही रे, तिकडे बरोबर होता तू आपल्या साईड.
चांगली ही बघ, याच्यावर पण चांगले आहेत.
का काढू नको व्हिडिओ, त्याची नको काढू, बस गपचूप भोसडीच्या. लोक सांग.
शिव्या पण टाकून देईल मला काय करायचे. वा, ये देखो, एक नंबर चीज है भाई. चला आता आपण खाऊया.
येऊ का मी पण?
इकडून चढत आहेत इकडे वरती.
अरे दोघांनी इकडे चढा, एकाने इकडे चढा, काम संपला.
हे बघा,
तुमच्या अजून नाहीच होत तर मग मी येतो.
शेवटला हिमाचल जाणार आहे.
हा तीच तीच ती नाही, ती नाही, ती नाही, ती नाही बाबू, ती नाही, ती नाही, ही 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 समोरची, एकदम समोरची
अरे त्या दोन्ही कोवळ्या आहेत रे, तुम्हाला कोणी सांगितलं? त्या बऱ्याने नुसत्या वाया जातील त्या पाडून. या खालच्या तुझ्या दिसतात त्यात दोन्ही.
ही. अरे नाही नाही, ती ती ती, हा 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 हा, ती तुला लावलं ती.
अरे बाबानो, ती नाही बरी मिळत, लाल आहेत ते.
अरे ही बघ, ही आता मारला ही.
हा मारा का पाड, तुमची इच्छा आहे, तुम्हाला दाखवता
अरे पाडू दे ना त्या आईला, पडले तर काय असे होते, खराबच होणार आहेत ते.
नाही. बाबू अडकवून फक्त एक जोराने खेच, खाचकी नको मारू. खाचकी घे बाबू, थकू नको.
मला असू दे.
हा त्याला मार, चल ते जसं जमते.
यो
त्याच्या पुढे पण आहेत का त्या साईडनी?
हो.
हे हिमाचल पळणार लागेल.
इकडनं दोन आहेत बरे. अरे त्या झाडावर जाता नाही येणार.
या साईडला अटकाव ना ती एक वरची हिमाचल पाड ना.
काय गांडीचं पाठी
हे बघ किती जण चढले,
त्या झाडावर जातो ना ना.
पण चढता येईल का तुम्हाला?
एक दोन आणि
ती झाडं उभा नाहीत.
अरे खालून
तिघ जण चढलेले आहेत.
हे तुझ्या मागे आहेत ना, हे काय
इकडे
हो ते ना, हो बघितलं मी मामा.
इकडे मागे पण आहेत.
मग वरती त्या बस झाल्या, तिकडनं नाही पडणार.
धर पाड करायला लावलं ना मी, आणि आता खायला पण सुरुवात करणार. ए रिस्की शॉट बिलकुल नको घेऊ. बघ इकडे चढलाय, इकडे माळ आहे आणि ही पोरं इकडे आहेत, इकडे हिमाचल. सो इथे रिस्क फार असते मित्रांनो. आणि एवढे आम्ही जमा केलेत बघा, तर आम्ही वन बाय वन कट करून खाणार. अजून पाडतोय
बाबू आंब्यावरून नाही,
एकच जागा आहे, चिंचावरूनच चढायला लागेल. म्हणजे त्या साईडून आहे जागा.
इकडे.
त्यापेक्षा ही बाण नंतर ती बघूया.
असं काय झालं असतं तर
नाही नाही काय नाही, झाड चांगलं आहे,
डायरेक्ट चढेल वरती तू. चढ,
चढू शकतो मी.
पोट घासून खाली.
मला जमत नाही कापायला ते,
कापायला जमते पण मोकळे करायला नाही जमत काय?
सगळ्यात जमते पण ते बरोबर नाही. हे माझा कोयता ते
तो बघ
आणि ते मग पहिले
योग्य आहे, तुम्ही कोयता हातात.
बाबू इधर काप, मला नाही कापते. मी वरतून वरतून कापू का?
काप नीट काप, सुट्टेवाले ते. मी पिऊ नको पाणी मरस.
गुरु कापतो का?
नाही, हिमाचल दादा.
हिमाचल तर एकदम वेल ट्रेन दिसतो मला. दुकान टाकायलाच लागेल.
अरे ते गोळे आहेत ना बाजारामध्ये 50ला 3, 40ला 3 असे विकतात त्यामधले गोळे.
मग किती महाग गोळ्या आहेत आणि इकडे आम्ही गेम करायला लावलाय भाडलीच्या जंगलामध्ये, दापोली.
पूर्ण का कापू? ते पाणी प्यायला दे ना मस्त.
घे तो दे.
आइस अॅप्पल
कोणता आहे पण?
आईस
आइस अॅप्पल
त्याला खाताना पण काढते ते, अजून फॉलोअर्स वाढतील आणि नीट होईल. कापा त्याला ते
ओढलेला आहे हिमाचल.
कानफटात मारेन.
thank you. खात माझी बघून असेल.
थायलंड सारखं बोलतो.
हे घे चिनू, घे
पाणी कशाला घालत तू?
पाट लावली आणि
ठीक आहे.
तिकडे असते ना तर एक एक दोन दोन अजून पाठत असतं आपण.
दे खाली रिकामी दे.
ती बारकी बारकी
पहिला तो सिमेंट, मी, चंदन भाऊ आणि पोंग्या.
तागा सिमेंट का तागा
माहिती ना.
सिमेंट संदीप.
फडका.
जरासंच हात पो आणि परत दे. करण्यासाठी पाहिजे ऍक्च्युली.
गंगाधरला घेऊन यायला पाहिजे होता.
कान फटात मारे माझं. एका मस्त लागतो गोडा.
कोणता आहे फोन?
हे बघा मित्रांनो, एवढे आम्ही खाऊन टाकलेले आहेत सगळे. हे सगळे खाऊन झालेले आहेत आणि तर अजून तिथे आहेत, ते आता पाडायला चाललोय. चलो, let's go. बघा मित्रांनो, खाऊन एकदम हालत पोट फुल झालेला आहे. तिकडे हिमाचल
दोन
खतम झालेला आहे तो आणि तिकडे अजून पाडायला लावलेत वरती. बघा मित्रांनो, चालले पार्सल. हिमाचल गेला घेऊन.
अंदर अंदर अंदर.
जाओ. ही आपण घेऊन जायची घरी. तर मित्रांनो, finally mission accomplished and thank you very much पोरांनो, आम्हाला ताडगोळे खायला दिल्याबद्दल.
हा काला करा. हळू हळू हळू.
हिमाचल, तुझं स्वतःचा आभार.
हॅलो ये बाबू थांब.
आणि आता आपण निघूया. ह्या कुठचं जंगल आहे हिमाचल हे? हा, बाडलीच्या
कॅलिफोर्निया.
चावी चावी.
जंगलातून चाललेले आहेत. रिक्षाची माझ्याकडे नाही माहित.
अबे रिक्षाची.
ध्रुव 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 ध्रुव.
चलो, Let's go. हे चले हिमाचल.